जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव, जिल्हा सातारा येथे सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर कोरेगावचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण यांचा राजा गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सातमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरने व शाकीर पठाण यांच्या राजाने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरला व शाकीर पठाण यांच्या राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.